कर्जत कल्याण राज्यमार्ग रस्त्यावर नेरळ एलियस हायस्कूलच्या पुढे अरुंद रस्त्या ठिकाणी कार व दुचाकीचा भीषण अपघात घडल्याची माहिती समोर आली आहे. कर्जत दिशेकडून नेरळ दिशेकडे जाणारी i20 MH 46 BE 6200 ही चारचाकी वाहनाने नेरळ दिशेकडून कर्जत दिशेकडे जाणारी चारचाकी वाहन अल्टो MH 03 AR 2357 या गाडीला अरुंद रस्त्यामुळे i20 या गाडीने धडक दिली असता समोरून येणारी दुचाकी वाहन MH 46 AA 8257 या गाडीला जोरदार धडक दिल्याने त्या गाडीचा पूर्ण चक्काचूर झाला असून दुचाकी वाहन चालक हा गंभीर जखमी झाला आहे. सदर जखमी तरुण प्रल्हाद कनोजिया हा नेरळ बसस्टॉप साईबाबा मंदिर येथील राहणारा असल्याचे समजते आहे. सदर अपघातानंतर i20 गाडीचे मालक ज्ञानेश्वर धुळे यांनी नेरळ खांडा येथील धन्वंतरी नर्सिंग होम डॉक्टर शेवाळे यांच्याकडे जखमी तरुणास नेण्यात आले. दरम्यान त्याच्यावर प्रथम उपचार करून त्यांना पुढील उपचारासाठी रायगड हॉस्पिटल डिकसळ येथे नेण्यात आले आहे. या अपघातात एक तरुण गंभीर जखमी झाला असून इतर कोणत्याही व्यक्तीला दुखापत झालेली नाही, परंतु वाहनांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाल्याचे दिसून येत आहे.